साडेतीनशे चारशे बाग आहेत. म्हणजे कलम नॅचरली पिकलेला आंबा आहे, त्याचा रंग पायरी.
कैरी झाली म्हणजे ह्याला पिकायला तरी अजून दहा कवळी पण नाही.
हा, जून आणि कवळी पण नाही. ही आहे एकदम जून थोडी, कवळी नाही. ही पडत रत्ना ग्रामचं फळ आहे.
सातशे रुपये डझन. हे अडीचशे ग्रामचं फळ आहे.
हा, याची किंमत आहे आठशे रुपये. अं, मुंबई, ठाणे, नवी मुंबई सर्वकडे आपण फ्री होम डिलिव्हरी करतो.
हा. अच्छा,
हे बघा, हे आमच्या घरातले आंबे.
साईज पण
असे बारीक गवत का टाकतो जास्त करून का तयार आंब्याला बारीक गवत जास्त पाहिजे, नाही तर तो केसरी पूर्ण.
हम्म त्याच रंग आहे केशरी पूर्ण. मस्त आहे.
मित्र फणसीकर म्हणून आहेत, आपले फणसीकर आहेत ना दादरचे, त्यांचा त्या फॅमिलीतलाच एक मुलगा आहे.
अच्छा, दादरचे.
तर त्याने मला सजेस्ट केलं की तुम्ही अं, का- शिवराम काकाकडून आंबे घ्या आणि तुम्हाला बेस्ट क्वालिटी द्यायची.
हा हा. नमस्कार मंडळी, मी तुमची Mumbai Chi Chedva. मी आहे dadar वेस्ट मध्ये. dadar वेस्ट मध्ये आपल्याला थेट कोकणात ना आणि थेट शेतातून डायरेक्ट ग्राहकांपर्यंत पोहोचणाऱ्या आंब्यांचं खूप भव्य स्टॉल आहे. ते स्टॉल कुठे आहे, त्याचं लोकेशन, ऍड्रेस मी व्हिडिओ मध्ये सांगणारच आहे. पण तत्पूर्वी ह्या ज्या स्टॉल मध्ये आपण जाणार आहे त्या स्टॉलचं नाव आहे पारकर बंधू. रत्नागिरी आणि देवगड नैसर्गिक हापूस पायरी आंबा खरेदी करण्याचे दादरमधील एकमेव ठिकाण म्हणजे पारकर बंधू. पारकर बंधू तीस वर्ष जुनं आणि विश्वासातील हे असलेलं शॉप आहे. मातृकृपा बिल्डिंग, बाबूराव परुळेकर मार्ग, सुगी सदन समोर, Shardashram society lane, Dadar police स्टेशनच्या शेजारी, Gokhale road, dadar पश्चिम, मुंबई अठ्ठावीस. अजून मी तुम्हाला ना लँडमार्क सांगते. तुम्ही dadar वेस्टला उतरलात, कबूतर खाण्याकडनं सरळ आलात तर कोणालाही विचारा dadar वेस्ट मधलं पोलीस चौकी कुठे. पोलीस चौकीच्या अगदी मागच्या साईडला हे जे शॉप आहे ते येतं पारकर बंधू. अजून एक तुम्हाला मी लँडमार्क सांगते, तो समोरच आहे डीएम पाटीवाला. हे फेमस आहे इकडे बॅगांचं शॉप. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हापूस आणि पायरी या आंब्याला जास्त तुझ्याकडे मागणी आहे. मला एक असं सांग, पिकलेला आंबा कसा ओळखायचा? मी स्टार्टिंगला तुला हे विचारते.
हा,
पायरी म्हणजे पायरीमध्ये पण प्रकार येतात, बरोबर?
बरोबर.
तर पातळ सालीचा जो असतो तसं, कारण आपण त्या साईडचे तर आपल्याला जास्त कळतं.
हा, ते समजतं. हा,
आणि मार्केटमध्ये मी बरेच ठिकाणी बघितले, जर आंबे घ्यायला गेला ना तर त्यामध्ये अशी भेसळयुक्त पण असतात. एक सांगितलं झालं तर पावडर वगैरे मारलेली असते, आपल्याला ते हो आपल्याला ते कळत नाही.
बरोबर. हा हा,
तर मला तुझ्या आंब्यांमध्ये त्या गोष्टी सांग आणि किंमत सांग आणि कसे डझन देणार तेही सांग.
बरोबर.
साईज वाईज देणार की कसं?
माझ्याकडे रत्नागिरी देवगड हापूस आंबा आहे आणि देवगडची खास करून पायरी आमच्याकडे उपलब्ध असते.
हम्म. अच्छा अच्छा, देवगडचे खास करून.
देवगडची खास करून पायरी.
बेसिकली तुम्ही रत्नागिरीचे.
हा, आम्ही रत्नागिरीचे. आमचे साडेतीनशे चारशे बाग आहेत, म्हणजे कलम आहेत.
अच्छा, हे तुम्ही शेतकरी जसं मी बोलली त्याचप्रमाणे.
शेतकरी शेतकरी शेत शेतकरी शेतकरी. पण अं, कसं की आता सध्या आम्ही पायरीची लागवड केली आहे.
अच्छा.
हा, तिचं पीक कमीत कमी दोन चार दोन वर्षांनी येईल.
हा.
तोपर्यंत आमची देवगडची पायरी जी आहे ती मुताडमधनं आणि जामसंडेमधनं पायरी येते.
हा.
ती पायरी सध्या आपल्याकडे उपलब्ध उपलब्ध आहे.
अच्छा. हम्म.
आणि अं, पिकलेला आंबा आणि कच्चा आंबा कसा होता तो दाखवतो, त्याचा दाखवूया.
हा, मला तेही सांग.
हा, हा जो नॅचरली पिकलेला आंबा आहे त्याचा रंग पूर्णपणे पूर्ण हे हे नसेल, हा हा मिक्स असतो पूर्णपणे.
पिवळा नसेल, हिरवा आणि पिवळा मिक्स असतो. बरोबर. हा.
आणि कच्चा असेल तर तो पूर्णपणे कच्चा राहतो, खालना खालून वर हे होणार, येतो ना.
हा, हा कच्चा झाला.
ठीक आहे. हा हा कच्चा झाला.
बरोबर.
आणि एकदमच जून असेल तर हा असा असतो, हा पूर्णपणे कच्चा झाला. कैरी.
कैरी झाली म्हणजे ह्याला पिकायला तरी अजून दहा दहा नॅचरली ना सहा दिवस जातील.
हा कैरी. सहा दिवस पाहिजे, सहा सात दिवस पाहिजे नॅचरली.
ओके. आणि आपण ओळखायचा कसा, जसं तो ह्या जो देठ आहे.
हा, हे जे म्हणजे जून आणि कवळी तोड असते.
हा.
आता ही जी गोळ ही वर तोंडायचं म्हणजे ही थोडी ही मध्यम आहे, म्हणजे जास्त पण जून आणि कवळी पण नाही.
हा. कवळी पण आहे.
ही आहे एकदम जून तोड, ही कवळी नाही, ही जून एकदम म्हणजे हा आंबा पूर्णपणे तयार आहे.
तयार आहे, लगेच आपण खाऊ शकतो.
पूर्ण हा पूर्ण म्हणजे काय नाही, परिपक्व आहे हा आंबा पूर्ण.
अच्छा.
आणि कवळी तोड तुम्हाला दाखवतो. मोस्टली तर कवळी तोड आमच्यात नसतेच, पण एखाद दुसरा फळ असतो येतोच. हो, ही पाहू शकता, ही कवळी तोड झाली.
अच्छा, हे
हा, जर तोंड वर बाहेर आले ना, नाही नाही, हे देठ आहे ना, हा देठ असून आतला हा खड्डा, मेन म्हणजे खड्डा पाहिजे, खड्डा आंब्याला.
हे बाहेर आलं. हे हा. अच्छा. हम्म हम्म. अच्छा, तसं आहे.
हा
आणि पायरीचं सांग मला खासियत काय येते तुझ्याकडे?
हा ही पायरी. पायरीची खासियत म्हणजे काय, पायरी अशी असते दिसायला, पाहू शकता.
हा. हा, आता ज्यूस वगैरे छान होईल ना?
हा, पायरी ज्युसा, पायरीचं खासियत एकच आहे की हा हापूस आहे तो तो शरीरासाठी गरम पडतो, गरम आहे.
गरम आहे.
आणि पायरी असं की सर्वात थंड पायरी आहे आंब्यांमध्ये.
आणि हा थंड असणार. पायरी आंब्यामध्ये
हा, तिची चव पण एकदम वेगळी लागते.
वेगळी येणार आणि ह्याची साल पण पातळ असते ना?
हा, पातळ असते, जाड पातळ दोन्ही असतात.
हा, आता तुझ्या ह्या शॉपवर जे विकायला तू ठेवले त्याची प्राइस म्हणजे कसे डझन आहे ते मला सांग.
हा, अं, हे सातशे पासून सुरुवात आहे, सातशे रुपये डझन डझन रत्नागिरी हापूस आहे.
सातशे रुपये डझन. हा.
हा देवगड हापूस आहे आठशे रुपये डझन. हा अडीचशे ग्राम फळा म्हणजे अडीचशे ग्रामचं फळ आहे, अडीचशे ग्रामचं फळ आहे.
हे अडीचशे ग्रामचं फळ आहे.
हा, याची किंमत आहे आठशे रुपये.
आठ
याच्यावर मोठी मोठी साईज पण आहे, त्याची नऊशे, हजार, अकराशे आणि जास्तीत जास्त साईज वाईज हा, आणि जास्तीत जास्त फळ मोठं त्याची बाराशे रुपये किंमत आहे सध्या.
अच्छा, म्हणजे साईज असेल तसे किंमत आहे. हा, बाराशे.
त्याचं वजन नाही बोला साडेतीनशे ग्राम, म्हणजे झिरो साईज, सर्वात मोठी साईज होते जम्बो, ती साईजचं फळ.
हम्म. त्या साईजचं फळ आहे.
हा,
अच्छा, आता मला सांग, तुझ्याकडे मी म्हणजे मगाचपासून बघते की ऑनलाईन पण स- तुला कॉल्स वगैरे येतात आहे, तर तुझी ऑनलाईन पण सर्व्हिस आहे आणि कसं आहे कुरिअर चार्ज वगैरे?
हो, कॉल चालू हा. अं, मुंबई, ठाणे, नवी मुंबई सर्वकडे आपण फ्री होम डिलिव्हरी करतो.
हा. अच्छा, free home delivery आहे.
free home delivery करतो. आणि जेवढ्या लवकरात लवकर जमेल, माझे चार मुलं कामाला आहेत आता.
हा.
आता पण तुम्ही बघू शकता, दोन मुलं पहिल्या होती, ती दोन मुलं पटपट लगेच सपल्या होतात तिकडे तिकडे.
डिलिव्हरीसाठी गेले.
तर कसं दोन डझनावरती जर असेल ऑर्डर जवळपास तर मी ती पूर्णपणे पट पटापट पोहोचवतो.
हा. हा.
पण दोन डझन मला मला पण बेनिफिशियल भेटतं. जर मी फ्री होम डिलिव्हरी करतो तर कमीत कमी दोन डझनावरती ते ऑर्डर मी पोहोचवतो.
दोन डझनाची तरी ऑर्डर पाहिजे.
त्यावर दोन डझन किंवा दोन वरती किती पण असू मी तेवढी पोहोचवतो.
वरती. अच्छा, आता ही पेटी आहे, त्याचं काय वैशिष्ट्य आहे?
हा
किती डझनाची ही पेटी आहे?
हा, तर ही माझ्या घरची भेट आहे, गावावरून आलेली.
हा.
तुम्ही पाहू शकता, हे पाठवणार अनंत सोमाजी पारकर.
ते घेणार माझे वडील शिवराम गोविंद पारकर.
अच्छा.
हा हापूस डझन सहा आहे.
हा,
पंधरा तारखेला आलेला आंबा आहे. हा अक्षय तृतीयापर्यंत पूर्णपणे तयार होऊन प्रेक्षक म्हणजे ग्राहकांना मिळेल, मिळून जाईल.
मिळून जाईल ना? आपल्या व्ह्युअर्ससाठी छान आहे. dadar असाल तर नक्की तुम्ही इथे व्हिजिट करा किंवा ऑनलाईन पण मागवू शकतात ना.
आणि ही एक हो ऑनलाईन. आणि ही एक पेटी सहा डझन तुम्हाला पडेल तीन हजार दोनशे रुपयाला.
तीन हजार दोनशे रुपये. आपण ह्याच्यामध्ये मला साईज दाखव ओपन करून.
हो दाखवतो दाखवतो. हे बघा, हे आमच्या घरातले आंबे.
साईज पण मोठी आहे ह्याची बरीच.
हम्म. हे दोनशे वीस एकशे ऐंशी ग्रामच्या आसपास असते.
हा, अच्छा. आणि हे तीन हजार दोनशे ला पेटी आहे पूर्ण.
दोन तीन हजार दोनशेला पेटी पडेल.
किती डझन आहे ते?
सहा डझन, साठ अं, साठ अडुसष्ट फळं असतात, जास्त फळं, बहात्तर फळं.
सहा डझन आहे. बहात्तर आहे.
हा, सहा डझन बहात्तर फळं. आता एक ऑर्डर आम्हाला आलेली आहे, तुमच्या समोर मी पॅक करून दाखवतो.
हा, खाली पेंडा टाकतो ना?
इकडे हा हा पेंडा टाकला.
हा.
बारीक गाज जास्त, बारीक गवत का टाकतो जास्त करून का तयार आंब्याला बारीक गवत जास्त पाहिजे, नाही तर तो मोठा जास्त आपला जुना गवत असेल ना, पेंडा बोलतो गावचा, तर तो कच्चा आंब्याला जास्त पिकवतो.
हम्म. हा, कच्च्या आंब्याला जास्त.
हा
आणि मला एक सांग, तुझ्याकडे जर एखाद दुसरा असा खराब निघाला तर मग तू कशी सर्व्हिस देतो त्यावेळी?
हा तर मी आता म्हणजे मोस्टली तर कसं जे ऑनलाईन कस्टमर असतात त्यांना काय बोलतो की तुम्ही आता आंबे घ्या, खराब आंबे असेल तर नेक्स्ट ऑर्डरमध्ये मी तुम्हाला ते बदलून देईन, आता मी ऍडजस्टमेंट करेन. आणि जरी कस्टमर नाही ऐकलं की मला नाही म्हणजे आंबे नाही पाहिजे, तर त्याच क्षणी मी तिकडे जाऊन त्यांच्याकडे आंबे तर एक तर आंबे तर त्यांना परत करतो आणि त्यांचे पैसे असेल तर पैसे पण रिटर्न करतो.
हा. हा. अच्छा, म्हणजे तू तसंही करतो.
हा, पण मोस्टली तरी माझे असे कस्टमर आहेत की समजून घेतात की मराठी माणूस आहे, खोटा धंदा तर करत नाही.
बरोबर. ऑर्डर आली आहे ते सर्व पॅक करतो.
हा हा हे तीन हापूस झ- हे नऊ हापूस झाले आणि तीन पायरी आता त्यांना पाहिजेत.
हा.
त्यातले एक दोन पायऱ्या अजून एक पायरी टाकली की यांची ऑर्डर पूर्ण होईल. मग ते हा मुलगा घेऊन निघेल. आणि खास करून म्हणजे कसं माहिती आहे, आम्ही तर आहेत पण हे तुमच्यापर्यंत पोहोचणार ना या मुलांमुळे जे आता आमच्यासोबत काम करतायत.
हा हा.
माझा मित्रच आहे, माझा वर्ग मित्र आहे आणि हा पण तो असं कधीच नाही की भावासारखं स्वतः धंदा समजून मला मदत करतो.
अच्छा, तुला हेल्प करतात. अच्छा, ह्याच्यावरती पण तुला टाकावं लागणार.
हा, ते फक्त कसं डॅमेज होऊ नये म्हणून.
हं. अशी पॅकिंग कर.
बॉक्सवरती माझा नंबर आहे, माझा इन्स्टा अकाउंट आहे, कधी म्हणजे वाटलं कोण फोन करावा मला त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. तर हा बघा देवगडचा आंबा,
हा, देवगडचं स्पेशल नैसर्गिकरित्या डायरेक्ट.
देवगडचा स्पेशल दाखवतो तुम्हाला. माझ्या गा गावावरनं डायरेक्ट मुंबईला आलेला, हा मुंबईवरनं तुमच्या घरात येईल.
हा, मस्त.
हो. एकदम भारी ना,
तसंच तसं रंग आहे बघा,
तसाच रंग आहे, केशरी पूर्ण, मस्त आहे.
केशरी पूर्ण.
काकांच्या स्टॉलवर व्हिडिओ करताना बरेच ग्राहक येतात, त्यापैकी हे काका आहेत. आता जस्ट मी ते व्हिडिओ करताना काकांनी दोन पेट्या ह्या आंब्यांच्या आता रिसेंटली घेतल्यात. अं, नमस्कार काका, अं, तुमचं आमच्या चॅनलवर पण स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही इथे का असं आहे की तुम्ही इथे येऊन आंबे घेताय आणि काय असं वेगळं पण आहे या पाटकर बंधूंकडे?
नाही, मला ऍक्च्युली माझा मित्र फणसीकर म्हणून आहे, आपले फणसीकर आहेत ना दादरचे, त्यांचा त्या फॅमिलीतलाच एक मुलगा आहे.
अच्छा, दादरचे.
तर त्यांनी मला सजेस्ट केलं की तुम्ही अं, का- शिवराम काकाकडून आंबे घ्या आणि तुम्हाला बेस्ट क्वालिटी.
हा हा.
त्याच्या आधी मी कुठेही घेत होतो दादरमध्ये.
दादर.
गेली आठ वर्ष मी इथे किंग क्रेस्टच्या इथे राहायला आलेलो आहे, राम मंदिराच्या इथे.
अच्छा.
आणि तेव्हापासून मी इकडे येतोय आणि माझा अनुभव एवढा चांगला आहे या आंब्यांच्या बाबतीत की म्हणजे काही नाव ठेवायला कुठे जागाच नाहीये, अजिबात नाहीये.
हा. हा. जागाच नाहीये.
फार उत्कृष्ट असतं. मी कित्येकदा फोन करतो, बघत पण नाही.
हम्म.
मी शिवराम काकांना सांगतो की माझ्याकडे आणून द्या, बस ते घरपोच करतात माझ्याकडे आंबे.
अच्छा. हा, आणि असं खराब वगैरे काहीच?
रेट अतिशय वाज वाजवी दरात देतात ते, कुठे काय हे नाही, ऍडिशनल मार्जिन वगैरे काय लावत नाही, काहीच नाही, काहीच.
हा. अच्छा, काहीच नाही. ओके, धन्यवाद काका. अजून एक ग्राहक आहेत तिथे, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काका, तुम्ही इथे बरेच आंबे घेतात आहे, तुम्ही कुठे राहता?
हो, मी दरवर्षी मी दरवर्षी इथून आंबे घेतो आणि आम्हाला यांचे आंबे आवडतात आणि मी सगळ्यांना सजेस्ट करतो की इथून तुम्ही आंबे घ्या, तुम्हाला खात्रीचे चांगले आंबे मिळतील.
अच्छा. हा हा. अच्छा काका, तुमचं नाव पण सांगा, तुम्ही इथेच राहता का?
माझ्या हो, मी इथेच राहतो, अं, सिद्धिविनायक मंदिरच्या मागे आणि माझं नाव आहे भूपेंद्र गाला.
अच्छा, ओके. अं, तर छान आहे. काकांनी पण आपल्या प्रेक्षकांना सांगितलंय की नक्की इथनं आंबे घ्या, दादर मधलं प्रसिद्ध घेतात ना.
हा, आम्ही दरवर्षी वापरतो वापरतो त्यांच्याकडून घेतो. हो, yes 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 welcome.
धन्यवाद काका. त्या शॉप वरती आहे त्या आंब्यांची तर मला क्वालिटी कळाली, तू कसं सर्व्हिस देतो तेही कळाली. मला तुझा इकडचा टायमिंग ही सांग, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला सांगशील की हे तुझं स्टॉल किती महिन्यापर्यंत चालू असेल आता?
अं, पहिलं म्हणजे माझं टायमिंग आहे सकाळी नऊ ते रात्री अकरा स्टॉलचं, अकरा टायमिंग.
अच्छा, नऊ ते अकरा टायमिंग आहे.
आणि अं, माझा स्टॉल वीस जूनपर्यंत, आम्ही गुढी दरवर्षी गुढीपाडवाला सुरुवात करतो, ते वी पंधरा जून ते वीस जूनपर्यंत आम्ही असतो,
हा, वीस जून म्हणजे वटपौर्णिमा नंतर पण तुझं चालूच असेल.
चालू असतं.
अच्छा, आणि दुसरी गोष्ट मला सांग, जर अक्षय तृतीया आता आपली जवळच येते, याच महिन्यात आहे, तर त्यासाठी तू काही असं म्हणजे स्पेशल असं काही ऑफर वगैरे काही ठेवणार आहे का आंब्यांमध्ये, जेणेकरून आपल्या एरियातल्या लोकांना त्याचा थोडा फायदा घेता येईल?
बरोबर बरोबर बरोबर. हां, नाही म्हणजे ऑफर असं नाही, पण व्हिडिओ बघून जर कोण आलं ना तर मी त्याला नक्की कन्सेशन देईन, नक्की देईन, नक्की देईन, नक्की देईन.
हा, कन्सिजन देशील. ओके, तर हा एक फायदा आहे. आणि खरंच यांच्याकडचे आंबे ना इथले प्रसिद्ध आहे, विश्वासाने तुम्ही घेऊ शकता असे आंबे. आणि तुझा एकदा ऍड्रेस तूही सांग.
अं, दादर आमचा ॲड्रेस आहे कबूतरखाना Matrukrupa बिल्डिंग, बापूराव पुळेकर मार्ग, सुगी सदन समोर, दादर पोलीस स्टेशनच्या पाठीमागे.
हा, पाठीमागे.
आणि सर्वात जवळच पाहिजे असेल तर नवनीत प्रकाशन म्हणून खूप जुनं प्रकाशन आहे, तर नवनीत प्रकाशनचं ऑफिस आहे, तिथून दोन मिनिटावरती फक्त ॲड्रेस.
अच्छा, हम्म, हम्म. दोन मिनिटावर आहे.
हां.
तर नक्की भेट द्या या शॉपला, आणि तुम्हाला जर ऑनलाईन पाहिजे तसे घेऊ शकता. तर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर माझ्या चॅनलचा आहे Mumbai Chi Chedva, तुम्ही नक्की ह्याला लाईक करा, शेअर करा आणि मला असं वाटतं तुम्ही जवळपास आपल्या राहणाऱ्या सर्व जणांनाही तुम्ही शेअर करू शकता. सबस्क्राईब केलंच असेल तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.